विष्णू भोंगे साहेब, या ठिकाणी हे केंद्र आहे. आता ह्या दिवसभर माझे 10-15 व्हिडिओ असतील, ते ग्रुपवर टाका प्लीज. त्या माध्यमातून सुद्धा जनजागृती होईल. तर अशा रीतीनं मंडळी हो, 2 दिवसाचे फक्त 200 रुपये आहेत, एका दिवसाचे 150. मात्र तुम्ही जर हेच इगतपुरीला 3 दिवसाचं इंग्लिशमधलं शिबिर कराल तर त्या 2 दिवसाची किंमत आहे 10,000 रुपये. तर हा देव माणूस आहे, राम आहे, जो भारतभर मोफत सेवा करतो आणि ही खरे भक्त आहेत जे गोरगरिबांपर्यंत ही विद्या आणत आहेत. तर आंबोडावासियांना जागरूक होण्यासाठी कृपा करून मेसेज जो आहे तो यावर टाका ही विनंती. आपल्या कमाईतलं काही दान समाजासाठी खर्च केलंच पाहिजे आणि म्हणून ही भाविक मंडळी लोकांच्या सेवेसाठी असे प्रयत्न करत राहते. तर आपण आंबोडावासीसुद्धा सुधरूया आणि सामाजिक बांधिलकी जपूया. आंबोडावासी आताही जरी घरून निघाले तर 10 वाजेपर्यंत निंबा फाट्याच्या 2 किलोमीटर पुढे रोडवरच हे लोकेशन आहे, येऊ शकतात. हा शिबिर केली मी एक दिवसाकरता येत असतो.
शास्त्रीजींचे?
हां.
अच्छा.
शास्त्रीजी, ND Chavan.
अच्छा.
सर्व विद्या एकच असतात.
माहिती आहे का?
बाबा, डॉक्टर साहब, मैं बोला शेगांव के गजानन बाबा, आप महाअवली हो, आप हमारे एरिया में आए हो. नहीं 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 नहीं, हम तो आपके दर्शन को आए. नहीं, मेरा यही इलाका है वो काटल.
दोस्त को सलाम.
नहीं नहीं, मैं तो आपको सलाम करता हूँ और खास आपको मिलने के लिए इतना तरस रहा था. साहेब उद्या यवतमाळला आहेत. हे एका उपक्रमशील माणसाचं लोकेशन आहे आणि त्यांनी इथं रिसॉर्ट, धार्मिक कार्यक्रम आणि हे मंदिर आहेत. आता मी सुतकात असल्यामुळे या मंदिराच्या आतमध्ये जात नाही, मात्र भाविकांसाठी इथं असं हे शूटिंग करत आहो.